बोरघाटात टेम्पोचा ब्रेक फेल, कारला धडक, चालक जखमी. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर बोरघाटात टेम्पोचा ब्रेक फेल झाल्याने समोरील कारला धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात टेम्पो चालक जखमी झाला आहे. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरून सुधीर घोरपडे बदलापूरहून पुण्याकडे जात असताना बोरघाटात खोपोलीकडे येणाऱ्या तीन चाकी टेम्पोचा ब्रेक फेल झाल्याने कारला धडक देऊन झालेल्या अपघातात टेम्पो चालक जखमी झाला असून त्याला पुढील उपचारासाठी खोपोली नगरपालिकेच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.